महाराजांचा 193वा पालखी प्रस्थान सोहळा अलंकापुरीमध्ये 29 जून रोजी होत आहे. अवघ्या काही दिवसात वारकरी बांधवांच्या दिंड्या मोठ्या प्रमाणावर आळंदी नगरीमध्ये यायला सुरुवात होणार आहे. मात्र त्याआधीच वारकरी बांधवांचं श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या विळख्यात अडकली आहे. नदीकाठालगत असलेल्या अनेक औद्योगिक कंपन्यांमधील रसायनयुक्त पाणी या नदीपात्रात सोडलं जात असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून इंद्रायणीतली ही प्रदूषणाची पातळी काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये.
दोन्ही गोष्टी जर वारकऱ्याच्या सुविधाजनक असतील तर वारकरी हा आनंदाने न्हावून निघतो. परंतु आज आम्ही पाहिलेली इंद्रायणी, आम्ही अनुभवलेली इंद्रायणी की जी स्वच्छ आणि शीतळ होती, ज्याच्यामध्ये स्नान आणि पाणी पिण्यासाठी उपयुक्त असणारी इंद्रायणी आज फेसाळलेली. याचं कारण काय तर बऱ्याच कालावधीपासून याच्यामध्ये ड्रेनेज लाईन, रासायनिक केमिकल कंपन्यांच्या माध्यमातून सोडले जाणारं पाणी, या सगळ्याच्या प्रादुर्भावामुळं आज आळंदीत जे तीर्थक्षेत्र तीर्थासाठी वापरण्याचा वारकरी अट्टहासाने दशमी एकादशीला प्रयत्न करतो, आज ती इंद्रायणी खूप गढूळ झाली. खरं तर या इंद्रायणीच्या स्वच्छतेकरता विद्यमान सरकारने किंवा पुढील येणाऱ्या सरकारने या सगळ्याचा विचार करून इंद्रायणीच्या स्वच्छतेसाठी स्थानिक मंडळी, वारकरी संप्रदाय या सर्वांना घेऊन ही सतत एकत्रितरित्या काम करून इंद्रायणीची स्वच्छता.
तर याच प्रदूषित झालेल्या इंद्रायणी नदीचा आढावा घेत ग्रामस्थांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
इंद्रायणीला प्रदूषणाचं लागलेलं ग्रहण काही सुटायचं नाव घेत नाही. अवघ्या 8 दिवसांवरती संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा येऊन ठेपलाय आणि त्याच अगोदर पवित्र इंद्रायणी मातेची अशी ही दुरावस्था झालेली आहे. याच इंद्रायणी नदीमध्ये लाखो वारकरी बांधव स्नान करत असतात, आचमन करत असतात आणि हेच पाणी तीर्थ म्हणून पित असतात. मात्र त्याची अवस्था आपण पाहिली तर लाजीरवाणी बाब आता महाराष्ट्रासाठी ठरते. अनेक वेळा या इंद्रायणीच्या प्रदूषणासंदर्भात संसदेमध्ये आवाज उठवण्यात आला, विधिमंडळात देखील या इंद्रायणी नदी प्रदूषणाचा मुद्दा गाजला होता. मात्र परिस्थिती अजून जैसेच तेच आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचं पथक या ठिकाणी येतं, या पाण्याची चाचणी करतं आणि ही नदी प्रदूषित असल्याचं प्रमाणपत्र देखील देतं. मात्र कुठल्याही प्रकारची सुधारणा होताना दिसत नाही. माझ्यासोबत आळंदीतील हे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. गेल्या अनेक वर्षांचा हा प्रश्न अजूनही सुटताना दिसत नाही.
गेली 10 वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. आळंदी नगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राज्य सरकार गेली 10 वर्ष योगायोगाने ह्या ठिकाणी भाजपची सत्ता आहे.
इथं सत्तेचा विषय नाही, राजकारणाचा विषय नाही, पण आपण बघताय आणि मी बघत नाही आहे तर लाखो वारकरी जे विठू माऊलीच्या दर्शनासाठी आळंदीमध्ये येतात, माऊलींना घेऊन पांडुरंगाच्या भेटीसाठी जातात, ते उघड्या डोळ्यांनी पाहत असतात की ह्या इंद्रायणी मातीची झालेली दुर्दशा कशी आहे. दुर्दैवाने ह्या ठिकाणी आळंदी नगरपालिकेला बोर्ड लावावे लागतात की संबंधित पाणी हे पिण्याचं नाही आहे, हातपाय धुपन धुवू नये, यांनी संसर्गजन्य रोग होतात म्हणून. म्हणजे राज्य सरकार, केंद्र सरकारने पण या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की कोणत्या गोष्टी नमामी चंद्रभागेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण फंडिंग टाकतोय, फंडिंग खर्च होतोय, पण इंद्रायणी काय सुधारण्याचं काम होत नाही. याचं कारण असं आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेला रसायनयुक्त जे डायरेक्ट नदीमध्ये सोडले जातात, महिला डायरेक्ट सोडला जातो, या गोष्टीची दखल मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसजी, आत्ताचे शिंदेसाहेब, या सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत. आळंदीत आलं की इंद्रायणी फेसाळलेली आहे, त्याच्यावरती कारवाई करू, एवढी भाषणे देऊन जाणारी माणसं परत ज्याच्याकडे दुर्लक्ष करतात, याच्यासारखं मोठं पाप ते कोणतंच करत नाही. वारकरी संप्रदायावरती असलेली त्यांची नाराजी, भाजप सारखं म्हणतं की आम्ही धर्माच्यासाठी करतो, धर्माच्यासाठी सुविधा देतो, पण ह्या ठिकाणची जर आपण बघितलं तर ह्या त्यांचा केलेला ही दिशाभूल आहे. त्यांना फक्त सत्ता पाहिजे असती, लोकांना दिशाभूल करायची कामं माहिती असतात आणि ह्याच्या माध्यमातून आपण सरकारी अधिकारी यांनी कशा पद्धतीने भ्रष्टाचार करता येतो हा मोठा विषय या ठिकाणी आपल्याला बघितलं की दिसून येईल.
अनेक वेळा या कारखान्यांना नोटिसा सुद्धा दिल्या जातात.
कारखान्यांना नोटीस दिल्या जातात, मग त्याच्यावरती कारवाई काय होत नाही? इथं वारी गेल्यावरती, आळंदीतनं पालखी गेल्यावरती ठिकठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक आपलं स्वागत करते, वारकऱ्यांना अन्नदान करते. ते अन्नदान करण्यापेक्षा तुम्ही त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असलेले जे सांडपाणीयुक्त कारखाने ते कोणत्याही आमदारचे असून द्या किंवा कोणत्या मंत्र्याचे असून द्या, ते त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जर ती कारवाई झाली असती तर आज ही इंद्रायणी इथं रडली नसती. ही रडलेली इंद्रायणी जर तुम्हाला बघता येत नसेल, वारकऱ्यांना या तीर्थ म्हणून प्राशन करता येत नसेल, तर तुम्ही कोणत्याच प्रकारचं किती दान केलं, अन्नदान केलं तर ते पाप धुतलं जाणार नाही.
तुम्ही वारंवार या इंद्रायणी नदी सुधारा संदर्भात आवाज उठवत असतात, अनेक पत्रव्यवहार देखील तुम्ही केलेत.
इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने आपण महाद्वाराच्या समोर साखळी उपोषण केले, उगमस्थानी त्या ठिकाणीही उपोषण केले. मात्र उपोषणाने काही फरक पडत नाही, कारण यांचेच दात आणि ह्यांचेच ओठ असल्यामुळं ह्यांचंच पाणी आहे. बोलणारा आम्ही फक्त एक सामान्य नागरिक आहोत. सामान्य नागरिकावर घाला घालताना जर यांना दुःखच वाटत नसेल तर ह्या खेदाच्या बाब आहेत. लाखो वारकरी या ठिकाणी तीर्थप्राशन करण्याकरता येतात, स्नानाकरता येतात, पण त्यांना त्या ठिकाणी आळंदी नगरपालिका आणि प्रशासन पाणी पिण्यास अयोग्य आहे हे लिहिणं शोभतं का हो? का तुम्ही स्वच्छ पाणी करू शकत नाही तर मग निधी का जाहीर करता? 995 कोटी, 1200 कोटी आणि 557 कोटी गेले कुठं? आज विशेष वाटतं, ज्या मायभूमी कर्मभूमीला आपण द्यायला पाहिजे ते देण्याऐवजी जर आपण पैसा खाण्याचं काम करत असाल तर हे अत्यंत चुकीचे आहे. धन्यवाद.
कुठेतरी या इंद्रायणी प्रदूषणाला कारणीभूत असणाऱ्या कारखान्यांवरती कठोर कारवाई करावी आणि या इंद्रायणीला प्रदूषणातून मुक्त करावं, असेच या ग्रामस्थांची भावना आहे. सूरज कसबे, NDTV Marathi, Alandi देवाची.